आला बघ आला, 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 आला बघ आला. राणा दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणा दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणा दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणा दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. राणा दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर पद्मसिंह पाटलांचा.
अजून निकाल स्पष्ट व्हायचा आहे, पण गुलाल उधळण चालू आहे, काय सांगाल?
आता निकाल जरी अ, लागायचा असेल तरी जी दादांनी आज जी आघाडी घेतली आहे, सहाव्या फेरी अखेर आठ हजार मतांनी दादांनी आघाडीवर आहेत आणि ही आघाडी अशीच वाढत जाऊन आतापर्यंत विक्रमी मताने दादा निवडून येतील यात मात्र शंका नाही. त्यामुळे दादाच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण सुरू केली आहे. दादाचं जर काम बघितलं तर आज सर्वांना सोबत घेऊन जाणारं काम अख्ख्या जिल्ह्यात कुणाचंही नाही, या प्रकारचं दादाचं काम आहे की कुठलाही प्रश्न असो त्या प्रश्नावर जर उपाय असेल तर फक्त राणादादा आहेत. त्यामुळे सर्व जाती धर्माच्या सर्व भागातल्या लोकांनी ही दादाच्या मागे खंबीरपणे उभा राहिले आहेत. तुळजापूर तालुक्यात या अगोदर जो विकास झाला नाही ते पाच वर्षात महाविका महायुतीचं सरकार आल्यानंतर दादांनी तुळजापूर अख्ख्या तालुक्याला दाखवून दिलं आहे की राणादादा हे काम हे कुण्या प्रकारचं आहे. त्यामुळे ते मात्रही शंका नाही, ज्याप्रमाणे इकडून काउंटिंग सुरू झाले आहे तर तुळजापूर तालुका दादाला भरघोस मताने लीड देऊन अख्ख्या धाराशिव जिल्ह्यातील सर्वात जास्त मताने आणि तेवढंच मला वाटत नाही तर मराठवाड्यातील सर्वात जास्त मताने निवडून येणारे हे दादा आमदार असतील.
धाराशिव जिल्ह्यातला सर्वात महत्वपूर्ण असा मतदारसंघ मानला जाणारा तुळजापूर विधानसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघातून तेरचे सुपुत्र आदरणीय राणा जगजितसिंह पाटील या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे होते. समोर दोन उमेदवार होते आणि त्यांची जर तुलना केली तर राणादादांनी पाच वर्षे अहोरात्र जनतेसाठी झटलेले उमेदवार आणि समोरचे उमेदवार निवडणूक आली म्हणून निवडणूक लढवण्यासाठी उभे राहिलेले उमेदवार असा फरक होता. आणि राणादादांनी फक्त विकास आणि विकास ह्याच मुद्द्यावर निवडणूक लढवलेली आहे आणि समोरच्या उमेदवारांनी फक्त निवडून यायचंय म्हणून निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळे जनतेनं राणादादाच्या विकासाच्या विजनवर या ठिकाणी मतदान केलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा जर सांगायचा झाला तर महाराष्ट्रातला निकाल जर बघितला तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक लाडक्या बहिणीनं प्रत्येक लाडक्या बहिणीनं महायुतीला भरभरून साथ दिलेली आहे. त्याचप्रमाणे तुळजापूरमध्ये सुद्धा राणादादांना बहिणीने साथ दिलेली आहे. त्यामुळे राणादादा शंभर टक्के एकावन्न हजाराच्या पुढे लीडनं या ठिकाणी तुळजापूर मतदारसंघातून निवडून येतील. तो विषय दुसरा राहिला लोकसभेला तेरमधून, तेरगावचा आहे मी, तेरमधून राणादा तेरमधून अर्चनाताई पाच सहाशे मतांना मायनस होत्या. आज या ठिकाणी तेर गावाने दाखवून दिले बावीसशे बावीसशे पन्नास मताची आदरणीय राणादादांना लीड दिलेली आहे. या भंगार चोरानं येऊन बघावं, तेरमध्ये राणादादाला अडीच बावीसशे पन्नास मताची भरभरून तेरवाशांनी लीड दिलेली आहे आणि यापुढे अशीच लीड राणादादांना कायम राहणार आहे.
मंत्रिपदाचे आणि
सर्वात महत्वाचा विषय आहे, महाराष्ट्रामध्ये जे काही महत्वाचे चेहरे आहेत आणि ज्या चेहऱ्यांना सुसंस्कृत विकासाचा चेहरा म्हणून ओळखलं जातं त्यापैकी एक चेहरा म्हणजे आदरणीय राणादादा आहेत. आणि राणादादाला शंभर टक्के मंत्रीपद आणि धाराशिवचं पालकमंत्रीपद मिळणार यात थोडी शंका नाही.
पार्टीचा. एकच.